Mauli Tukaram. Good morning guys, कशा आहे सगळीजण? खूप एन्जॉयमध्ये असणारच आणि सगळ्यांचं गुड मॉर्निंग चांगलाच असतो नक्की असेल. पण आज आमचं खूप खास गुड मॉर्निंग झाला. देवाची म्हणजे आळंदीची पालखी आमच्या गावातून निघली जाते, पण अशा पंढरपूर ती महिनाभर असते. महिनाभर ती मिरवणूक म्हणजे चालत वारीला निघतात लोक आमच्या इथलं. खूप सारे गावात सगळ्यांच्या गावातून निघतात. मस्तपैकी दर्शन होणार आहे आज, नक्की तुम्ही नक्की बघा आणि काय कसं असतं ते पण बघा. माऊली तुकाराम म्हणे माझ्या दारी आले घरी घरी, असं असतं. प्रत्येकाचे पाऊल जर ते म्हणजे पालखीची येण्याची जाण्याची एन्जॉय करण्याची पद्धत त्यांची खूप वेगळी असते. आपण एका दिवशी तरी एक ना एक दिवशी तरी आपण आनंद अंदाज घेतलाच पाहिजे त्या गोष्टीचा आणि एन्जॉय केलाच पाहिजे. कसं वाटतं आणि काय वारी म्हणजे काय असं त्याचा आनंद सगळ्या घेणं गरजेचंच आहे. येता आता पुढच्या महिन्यात पण आम्ही पण जाणार आहोत, तुम्हाला नक्की दाखवू आणि आमचा व्लॉग तिथे कंटिन्यू नक्कीच करा. आता भेटूया या आनंदीच्या पालखीच्या सोहळ्यासाठी. चला मग.
चला तर गाईज, आज तुम्हाला दाखवते आम्ही पालखी आलेली आहे. तुम्हाला काय कसं म्हणजे कसं एन्जॉय करतो आणि काय करतो तुम्हाला पण दाखवतो. वारी चाललेली आहे आमची, त्याच्यासाठी तुम्ही तर बघा आणि कसं वाटेल ते नक्की कमेंट सबस्क्राईब करून नक्की सांगा. आणि
आमच्या इथं एकादशीला आळंदीला पालखी चालत जाते. तुम्ही लाईव्ह टेलिकास्ट बघा, बघू शकता आता तुम्ही. मी तुम्हाला दाखवते, खूप पब्लिक आहे बघा.
पालखी आलेली आहे, सोहळा चालू झालेला आहे. प्रत्येकाचा आनंद बघा, चेहऱ्यावर एक स्माईल आणि म्हणजे असं म्हणजे त्यांना असं वाटतं का म्हणजे प्रत्येकाच्या घरी घरी येऊ देत, दारोदारी जाऊ देत, माऊली विठू माऊली भेटू देत. आपण बघू शकता तुम्ही प्रत्येकाचा आनंद. पब्लिक आहे खूप, अजून थोडी अजून यायची बाकी आहे. आता आत्ता गावात आलेली आहे आमच्या जुना दुर्की गावात. आता ही गावात जाणार आहे आता. इथनं पालखी, पालखीची सजावट बघा किती छान केलेली आहे आणि कसं म्हणजे आनंदच वेगळाच असतो लोकांचा. आपल्या आपल्याला प्रत्येक गोष्टी करण्यासाठी खूप मनभावना लागते. आता दीदी पालखी घेते. चला मग एंडिंग झाली. अख्ख्या गावातून तर व्हिडिओ काढू शकले नाही आम्ही. आता इथं बघा कसे डान्स वगैरे त्याच्यात नाचतात. नंतर माऊलीचा गजर होई चालला पुढे पंढरी. बघा तुम्ही, बघा असं प्रत्येक आमच्या गावातले बुवा लोक म्हणजे आमचेच घरातले पण आहेत, सगळे आहेत मिक्स गाव. एकजूट व्हा, एकजूट चला. आषाढी एकादशी बघा, एकादशी आपण म्हणजे फील होतोय का काही ना काही नवीन झालंच पाहिजे आपल्या इथे. तर तुम्ही नक्कीच बघा, खूप एन्जॉय केलेला आहे इथे. इथे पण म्हणजे प्रत्येकाला भेट भेट होते त्या गोष्टीची का आज नाही तर उद्या एखाद्या माणसाची भेट होते. बघा, हसण्याची पण कला वेगळी असते प्रत्येकाची. यात पण म्हणजे खूप मस्त वाटलं यांना तर खूपच मजा आलेली आहे. तुम्ही नक्कीच बघा.
मी पालखी घेतली, मला खूप हसू आलेलं का कारण की पालखीचं बॅलन्स नव्हतं होत मला, कारण की थोडी जड होती, पण मॅनेज केलं, कारण की वर्षातून एकदा येणारी पालखीचा आनंद हा खूप म्हणजे वेगळंच होतं. खूप मन भरून आलेलं पालखी घेतलेली. तर आषाढी एकादशीची पालखी निघाली घरातून, दारातून निघाली, खूप आनंद वाटला. तुम्ही बघा पुढे
राहतो जो मनी या जनी जीवनी एका पाषाणी तो सांग मा बालका.
अजून तुम्हाला दाखवते. तर प्रत्येकाकडे म्हणजे प्रत्येकजण बारी बारीशा घेत होते पालखी. प्रत्येकाला थोडी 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 आनंद म्हणून एक पालखीचा आनंद म्हणून मिळत होता प्रत्येक.
सकाळी सकाळी बकरीला खावा घातलं आणि ज्ञानोबा माऊलींची पालखी चालली आमच्या इथे. पालखीचं आम्ही दर्शनही घेतलेलं आहे. ज्ञानोबाचं प्रसन्न पण झालेलं आहे आम्हाला. देव विठ्ठलाची आरती सर्व ज्ञानोबा माऊलींचं खूप खूप झालेलं आहे आमच्या इथे. आता तुम्ही बघू शकता, आम्ही इथनं आरती दर्शन वगैरे घेऊन इथं आलेलो आहोत आणि तुम्हाला लॉग दाखवू आम्ही कसं काय आणि एन्जॉय केलं ते पण दाखवू. भेटूया मग पुढच्या लॉगसाठी. बाय बाय. ज्ञानोबा तुकाराम माऊली, वारी निघाली जुगावनवरी.